मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादा पुन्हा एकदा त्या डोअरमेटची, डोअरमेट नाही, त्याचं नाव काय, अरबाज पटेलची शाळा घेताना दिसतोय. ज्या पद्धतीने पूर्ण आठवडाभर निकीसोबत जे काही तो वागत होता, तिला कसे पकडत होता, फार विचित्र. आता मी हे काही सांगत नाही. तर याच्यावरती भाष्य करत असताना रितेश दादा पुन्हा एकदा अरबाज पटेलला त्याची जागा दाखवून देतोय की तू डोअरमेट सारखा निकीबरोबर पूर्ण आठवडाभर वागत होतास. यावरती अरबाज पटेल सांगताना दिसतोय की मी तिची केअर करत होतो. रितेश दादा सांगतात याला केअर करणे म्हणत नाही. किती जणांना वाटतं की हा डोअरमेट आहे निकी तांबोळीचा, तर त्याच्या मित्रासकट सगळ्यांनीच हात वरती केले. यावर पुन्हा रितेश भाऊ म्हणतात की तू डोअरमेट आहे. यावरती अरबाज पटेल भडकतो आणि म्हणतो भाऊ तुम्ही डोअरमेट म्हणू नका. आणि रितेश भाऊ जबरदस्त इथे पुन्हा एकदा अरबाज पटेलवरती गरम झालेले आहेत. रितेश भाऊ ना त्याला खरंच तुम्ही डोअरमेट म्हणू नका. आम्हाला आता ते डोअरमेट शब्द आता नकोच. त्याला ना एक चांगला शब्द आहे मराठीमध्ये, चावरणं, चा, तो आता मी बोलू शकत नाही, तो तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. किंवा जान्हवीने जो काही शब्द वापरला ना, बैल, त्या निकीचा बैल, किंवा अजून एखादा चांगला शब्द, तो तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. खरं तर तो डोअर मॅटच्या पण लायकीचा नाही, त्याच्या खाली तो गेलाय. लाळ घोटे वगैरे काही दुसरा एखादा शब्द सांगा. एवढा विचित्र पद्धतीने तो सध्या बिग बॉसच्या घरामध्ये निकीला घेऊन जे काही वागतो ना, खरं तर याच्यामध्ये त्या एकट्या अरबाजची चुकी नाही, तर निकीची पण पन्नास टक्के चुकी आहे. फार विचित्र जे जे काही त्यांचे चाळे चालले, जे काही दिसतं ना, ते खूप विचित्र आहे. याबद्दल त्याला जाब विचारणं, त्याची शाळा घेणं गरजेचंच आहे. पण तो आज म्हणजे अरबाज पटेल रितेश भाऊंना सांगत होता की भाऊ तुम्ही मला डोअरमेट म्हणू नका. याच्यावरती भाऊ प्रचंड संतापलेले आहेत. बघूया आता भाऊ नवीन त्याला एखादा शब्द देत आहेत का, आणि तुमच्याकडे एखादा शब्द असेल या डोअरमॅट व्यतिरिक्त तो सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. पण ज्या पद्धतीने आज भाऊने पुन्हा एकदा अरबाज पटेलला त्याची जी काही जागा आहे ती दाखवून दिली, एकदम भारी जबरदस्त. रितेश भाऊ शानदार, जबरदस्त आणि जिंदाबाद. तर अरबाज पटेलच्या म्हणजेच डोअरमेटच्या या शाळेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.